हे सर्व शेतकरी जवळपास 3 जिल्ह्यामधून आलेले आहेत, अहिल्यानगर, नाशिक आणि परळी, बीड. 3 जिल्ह्यामध्ये एकच प्रश्न, पाणी प्रश्न. दुसरी गोष्ट, आमच्या गावामध्ये आम्ही प्रत्येक विहिरीला 3 ते 7 लाखापर्यंत खर्च करतो. मग पूर्ण गावासाठी जर त्यातला 3 लाख रुपये आम्ही खर्च बाहेर काढला तर आम्हाला किती फायदा होईल, हा यातल्याच कोणातरी विचारलेला प्रश्न. त्यावर सरांनी समर्पक उत्तर असं दिलं की 3 लाख रुपये तुम्ही लावले तर दुसऱ्या वर्षी तुम्हाला ते 3 लाखाचे 30 लाख रुपये मिळतील. ते कसे मिळतील थोडक्यात सरांकडून जाणून घेऊ. दुसरी गोष्ट, प्रत्येकाकडं हलकी जमीन आहे, जाड जमीन आहे, कारण की 3 जिल्ह्यामधले लोक आहेत. 3 जिल्ह्यामधले लोक म्हणण्यापेक्षा शेतकरी आहेत, लोक म्हणजे जरा थोडं लांब जात आहे, शेतकरी आहेत. दुसरी गोष्ट, अजून कुठल्या जिल्ह्यातले लोक येणार सर आता परत?
अहिल्यादेवी नगर एक येणार आहे, तर पारनेरमधल्या 2 ट्रॅव्हल्स येत आहेत.
अहिल्यादेवीनगर. आता परत 2 ट्रॅव्हल्स येणार. ह्या ट्रॅव्हल्सने, गाड्यांनी हे लोक आलेले आहेत. एक शेतकरी आलेले आहेत, शेतकरी बांधव आलेले आहेत. तर त्यांचे काही प्रश्न मोजके आहेत ते आपण त्यांच्याकडून घेऊ. आणि दुसरी गोष्ट, मला तुम्हाला सांगायला खूप अभिमान वाटतो. अभिमान हा शब्द याच्यासाठी वापरतो तर कोणी कोणासाठी वेळ द्यायला सध्या तो कुठं तयार नाही आहे. आणि त्यातली त्यात आज श्री पुरुषोत्तम वायाळ सर यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसाचे फोन अक्षरशः बंद करून ठेवलेला आहे. कोणीही हार तुरे काहीच आणायचे नाही असं त्यांनी सांगितलं आहे. आणि त्याच्यात फक्त पूर्ण वेळ जे देणं आहे तो शेतकऱ्यांसाठी देणं आहे. आज या ठिकाणी दाखवून त्याच्यानंतर आजूबाजूचे जवळपास आपले किती गाव आता चालू आहे सध्या जलतारा?
आता सध्या 10 गावात काम चालू आहे.
10 गावामध्ये जलताराचे प्रकल्प चालू आहेत, जलतारा प्रकल्प तयार करणं चालू आहेत, मार्गदर्शन करणं चालू आहे, त्यांची टीम कार्य करत आहे. आणि त्या गावामध्ये भेटी देणं, ते एखाद्या वेळेस अडचण आली ती सोडवणं आणि ह्या सगळ्या गोष्टी ते करतात. संध्याकाळी त्या गावात जाऊन परत त्या जे शेतकरी आहेत त्यांचे डोके सुपीक करणं असतील, जे तरुण वर्ग असेल तो जर कुठल्या दुसऱ्या मार्गाने जात असेल तर त्याला थांबवणं असेल, त्याला परत शिक्षित करणं असेल, हे सर्व काम श्री पुरुषोत्तम वायाळ सर हे करत आहेत. आणि शेतकऱ्यांसाठी मला वाटतं यासारखं दुसरं दैवी काम नाही. तुम्हाला जर एखाद्या शासनाने जे कोणचंही हो, भाजप सरकार हो, काँग्रेस सरकार हो, राष्ट्रवादी हो, शिवसेना हो, कोणीही तुम्हाला 1,500 महिन्याला दिले काय आणि 1.5 लाख रुपये दिले काय, जे तुम्हाला किती पुरतात त्या तुम्हाला माहिती आणि मला माहिती आहे. तुमच्या जमिनीला पाणी देणं आणि तुम्हाला हाताला काम देणं आणि तुमचे जे कामं आहे त्या सगळ्या गरजा शेतीतून पूर्ण होणं यासारखं भाग्य कुठलं नाही आहे. आणि ते वायाळ सर त्या कामात आपल्याला जे मदत आहे ते मदत करतायत. तर आपण जे प्रश्न विचारणार आहात ते आपण आता ऑन कॅमेराच घेऊ, कारण की आता जवळजवळ 1.5-2 तासाचं त्यांचं जे काही प्रश्न आहेत ते बऱ्यापैकी सरांनी त्याचे मार्गदर्शन केलेलं आहे. पण जे राहिलेले प्रश्न आहे ते आपण त्यांचे घेणार आहोत. भाऊ, आपलं एकदा नाव सांगा, कुठून आला सांगा आणि तुमचा प्रश्न काय आहे. या, ते माईक जवळ घ्या जरा, माईक जवळ घ्या.
गणेश जगताप आहे.
हां हां हां, ठीक, बरं
हा गणेश जगताप, एकुरक्यावरून आलेलो आहे मी.
बरं,
तर आमचा असा प्रश्न आहे की तुम्ही म्हणता 4 बाय 4 फुटाचा खड्डा घ्यायचा आणि तो 6 फूट खोल घ्यायचा, म्हणजे मुरमापर्यंत गेला पाहिजे.
हो हो,
परंतु आमची जी हे जमीन आहे तर ते डीप सॉईल आहे, साधारण 30 ते 35 फुटापर्यंत शेड लागतं, म्हणजे काळी माती. तर त्या केसमध्ये आपण किती खोल घेतला पाहिजे तो खड्डा असं?
जलतारा ही प्रक्रिया आपण विकसित करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होते की शेतातलं पाणी शेतामध्ये मुरवणं. म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, माझ्या अगोदरच्या व्हिडिओत पण आपण पाहिलं आहे की प्रत्येक एकरामध्ये पाऊस पडल्यावर ज्या उताराला पाणी येऊन थांबतं त्या उताराला आपण JCBनं 4x4 आणि 6 फुटाचा एक शोष खड्डा करतो. सरासरी बऱ्याच भागामध्ये मुरुम हा 5-6 फुटावर लागतो, म्हणून आपण मुरुमापर्यंत त्याला खोल नेतो आणि त्याला दगडानं पूर्ण भरतो, आलेलं पाणी सगळं खाली जातं. असं प्रत्येक एकरामध्ये 1 किंवा 2 शोष खड्डे. आता काही ठिकाणी खडक वर लागतो, 4 फुटाच्या खाली खड्डा जातच नाही, मग अशा ठिकाणी आपण एकरात 2 शोष खड्डे करतो. पण कोणताही खड्डा करा, कोणत्याही साईजचा, त्याला दगडानं भरणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता राहतो तिसरा प्रकार जो तुमच्या भागामध्ये आहे आणि नद्यांच्या काठाला जी ब्लॅक कॉटन सॉईल असते याची डेप्थ 30-30, 35 फुटापर्यंत खोल असते, तिथं मुरुमच लागत नाही. मग या ठिकाणी आमच्या अनुभवावरून आम्ही एक पॅरामीटर डेव्हलप केलं आहे की काळीच्या रानामध्ये आणि मुरमाड जमिनीमध्ये पावसाच्या प्रमाणामध्ये समजा मुरमाड जमिनीला जर 10 पावसं पडले आणि काळ्याच्या जमिनीला जर 1 पाऊस पडला तर त्याची बरोबरी ते करतं, म्हणजे एवढी सुपीकता त्या जमिनीमध्ये असतं. आणि काळीच्या जमिनीमधला एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे की त्याच्यामध्ये पाण्याचा निचरा होत नाही, बरोबर आहे. म्हणून त्या लोकांचं पहिल्याच सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की काळीच्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा व्हावा. म्हणून या ठिकाणी आपण प्रत्येक एकरामध्ये 6 फूट रुंदी, 6 फूट लांबी आणि 10 फूट खोली हे पॅरामीटर डेव्हलप केलं आणि ते आम्ही करून पाहिलं तर याच्यातून काय दिसलं आम्हाला, आणि त्या 10 फुटापर्यंत दगड भरले. जे पाणी येतं ते पाणी 5 फुटाच्या खाली ज्यावेळेस उतरतं त्यावेळी वरची जमीन ही वाळू लागते आणि ती सुपीक होऊ लागते. की जो काळ्याच्या जमिनीला प्रश्न आहे, मला खूप काळीच्या भागातल्या लोकांचे फोन येतात की सर आमच्या काळीच्या भागातल्या जमिनीमध्ये पाणी साचून राहतं, पाण्याचा निचरात होत नाही, पाणी खाली जाऊच शकत नाही. मग अशा ठिकाणी मग त्या ठिकाणी आम्ही 4 6 बाय 6 आणि 10 फुटाचा खड्डा केला. त्या खड्ड्यातून 5-6 फुटापर्यंत पाणी खाली गेलं की तेच लोक सांगू लागले सर आमच्याकडे वापसा व्हायल्यात, निचरा होऊ लागला, पिकं संरक्षित होऊ लागले. आणि मग अशा भागासाठी आपण हे तंत्र विकसित केलेलं आहे. आणि 10 फूट पाणी गेल्याच्या नंतर निश्चित तुम्हाला त्याचा बेनिफिट होतो. इथं उलटं गणित आहे, इथं पाण्याचं पर्क्युलेशन प्रॉब्लेम नाही आहे, निचरा हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. म्हणून काळीच्या जमिनीमध्ये आपण हे पॅरामीटर करतो. आणि समजा 12-13 फुटापर्यंत जर मुरूम लागत असेल, माती बदलत असेल तर तिथपर्यंत आपण त्याला नेऊ शकतो. पण एकंदरीत परिस्थितीचा विचार केला तर 10-15% असा आहे. बाकी 80-85%वरचं स्ट्रक्चर हे मुरमाड स्ट्रक्चर आहे. आणि जलताराचा मित्र म्हणजे मुरूम आहे. ज्या भागामध्ये मुरूम असतो त्या भागामध्ये ते पाणी अत्यंत जलद गतीनं मुरल्या जातं आणि त्याची साठवणूक होत असते. तर अशा पद्धतीनं आपल्याला करायचं आहे. मात्र दगडं टाकणं याच्यात फार महत्त्वाचं आहे. आणखीन काही प्रश्न आहे कोणाचा? हां, विचारा.
सर, मी मनोज कोरडे, मी सिन्नरवरून चालू आहे. मी CYDA एक संस्था आहे सामाजिक, Central for Youth Development and Activities नावाची. तर मी तालुका समन्वयक आहे. आता पहिल्यांदाच मी एक प्रतिनिधी म्हणून तुमच्याकडे आलो आहे आमच्या गावातल्या प्रकल्पांना घेऊन. तसे तर प्रश्न बऱ्यापैकी शेतकऱ्यांकडून कव्हर होतीलच, पण माझा असा प्रश्न आहे सर की जर तुम्ही आपण जसं राजाश्रय म्हणालात, तुम्ही मंत्र्यांशी बोलून वगैरे, तर आपण जर या योजनेला तर असं काही करू शकत नाही का जी कंपल्सरी तत्वावर करू शकतो? जर तसं काही पॉलिसी मेकिंग जर केलं शासनाच्या लेवलला, कारण दादा तुमच्या एवढं प्रसिद्धी होत आहे, तर याच्यातून जर झालं तर एकाच वेळेस सगळीकडे होऊ शकेल, हा एक माझा प्रश्न होता. आणि दुसरा प्रश्न असा होता की सस्टेनेबिलिटी, त्याचं तुम्ही उत्तर दिलंच मागाशी, ते परत परत दरवर्षी त्याला उकरायचं आणि परत टाकायचं. पण अजून त्याच्यामागे एक असं आहे की आता जे मी क्षेत्रामध्ये काम करतो, तर आम्ही ज्या ज्या काही आजपर्यंत मी काही ट्रेनिंग्स वगैरे घेतल्या, तर जिथं बऱ्याच पाणी फाउंडेशनचं नाव निघतं, आत्ता जलताराचं नाव निघतं, परत पाणी जिरवा पाणी अडवा याचं नाव निघतं. तर बऱ्याचदा असं काही ठिकाणी असे पण लोक आहेत, त्याला आपण तुम्ही हितशत्रू म्हणा किंवा काय म्हणायचं ते म्हणा किंवा पुस्तकी किडे म्हणा, जे असेल ते, पण ते मला असं माझं वैयक्तिक मत आहे की 2-3 ठिकाणी मला असं त्याची निगेटिव्हिटी जाणवली, तर त्याला आपण टॅकल कसं करायचं की नाही बाबा हे आता जेव्हा आता आमचे शेतकरी करतील किंवा जेव्हा आता बघू आपण तेव्हा तर मला कळेलच ते किंवा सगळ्यांना कळेलच, पण बरेच लोक निगेटिव्हिटी पण पसरवतात, तर त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे आणि ते त्याला राजाश्रय मिळवून देण्यासाठी आपण काय पॉलिसी मेकिंग करू शकतो का?
हे बघा, ज्यावेळेस जलताराचं संशोधन आपण केलं आणि आम्ही CSRमधून हे काम केलं, आमचं स्वप्न होतं की हे जल आंदोलन बनावं. आणि ज्यावेळेस एखादी गोष्ट जल आंदोलन बनते, आंदोलन त्यावेळी बनतं की ज्यावेळेस लोक त्याच्यावर विश्वास ठेवतात आणि लोकांना कळतं की याच्यात माझा फायदा आहे, मला कुणावरही अवलंबून राहायचं नाही, मी माझा स्वतःचा करू शकतो. आणि आज ते दिवस जलतारा आलेले आहेत, त्याच्याबद्दल मला खूप अभिमान आहे आणि खूप आनंद आहे की एवढ्या शासनाच्या योजना 75 वर्षापासून चालू आहेत तरी पण संपूर्ण शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घेतलेला नाही आहे. पण आज जलतारा 5 वर्षाच्या कालखंडामध्ये घराघरापर्यंत जाऊन पोचलं आणि शेतकऱ्यांना आपण आपलं पाणीदार होऊ शकतो हे तंत्र मिळालेलं आहे. म्हणून मनरेगासारख्या योजनेमध्ये ज्यांना लाभ घेता येतो ते लाभ घ्या. आणि तुमचा जो प्रश्न होता की याला कंपल्सरी अशी कोणतीच गोष्ट नाही. कंपल्सरी मानणं आणि न मानणं हे सर्वस्वी आपलं स्वतःवर अवलंबून असतं. शेतकऱ्यांना कळालं की माझं हित कशात आहे हे कळणं खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यांना कळतं, पण आजपर्यंत का कोणी केलं नाही? अहो, एवढ्या योजना आहेत पोखरामध्ये, त्याचा लाभ शेतकरी घेईन. एवढ्या योजना आहेत, त्या योजना पण 10-10 वर्ष शेतकऱ्यांना माहिती होईन. म्हणून इच्छाशक्ती जागृत करणं आणि आत्मविश्वास जागृत करणं आणि यातून हे माझ्यासाठी आहे हे कळणं, याला आंदोलन म्हणतात. आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत असं मला म्हणायला काही हरकत नाहीत, कारण तुम्ही 300 किलोमीटरवरून आज या ठिकाणी आलेला आहेत, बरोबर आहे? हे याचं प्रमाणपत्र, हे काही सांगायचं काम नाही आहे.
कारण कुठंतरी तुम्ही व्हिडिओ पाहिला, तुम्हाला वाटलं की फार सोपी टेक्निक आहे, आणि यातलं सगळ्यात महत्त्वाचं रहस्य काय की स्वतःचा स्वार्थ आहे. आणि ज्यावेळेस वाटतं की आता नाही माझी शेती पाणीदार होणार आहे, मी जायला हरकत नाही, बरोबर ही गोष्ट. बस हे सगळं जलताराच्या टेक्निकनं दिलेलं आहे. सोपी आहे, कमी पैशात होते, सस्टेनेबिलिटी आहे, मेंटेनन्स सिस्टीम जर तुम्ही प्रामाणिकपणे जर करत गेलात, मी तुम्हाला लिहून देतो ना बॉन्डवर की आपण आहेत तोपर्यंत दगड बदलायचं काम नाही, खड्डा बदलायचं काम नाही,
आणि सुरुवात अशी थोड्यानी करा ना, 4 खड्ड्यांनी करा, त्याचा रिझल्ट बघा, पुढे आणखी एक 4 करा.
बरोबर आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुम्ही पुन्हा एक प्रश्न विचारला होता की सर याच्याबद्दल खूप काही निगेटिव्हिटी पण पसरवल्या जाते. हे बघा, या कलियुगामध्ये चांगलं काम करणाऱ्याला नाव ठेवतात, वाईट काम करणाऱ्याचं समर्थन करतात. आणि माझा स्वतःचा अनुभव आहे, मी फार छोटा माणूस आहे, पण प्रामाणिकपणे गुरुदेवांच्या आशीर्वादानं काम करायला लागलो आहे. खूप मोठमोठ्या शास्त्रज्ञांना खूप खूप मोठालं ज्ञान प्राप्त झालं, पण त्यांनी आपल्याजवळच ठेवलं, म्हणून ते आजपर्यंत सर्वसामान्य लोकांपर्यंत आलं नाही. ही वस्तुस्थिती आहे, बरोबर आहे. माझ्या गुरुनी मला हे शिकवलेलं आहे की प्रेम, ज्ञान आणि आनंद वाटल्यामुळे वाढतं, म्हणून मी बेभानसारखा वाटत फिरायला लागलो आहे. कारण मला माहिती आहे की माझा बाप शेतकरी होता, प्रत्येक गावात एक बाप शेतकरी आहे, बरोबर आहे का नाही? आणि त्याचं जगण्याचं साधन शेती आहे आणि शेती ही पाण्यावर अवलंबून आहे. म्हणून आपल्याला जर जलतारासारखं ज्ञान सुचलं तर मी घरात बसून माझ्याकडे तुम्ही येणार आहे त्याची वाट पाहत बसू, बरोबर आहे का? आणि हे वाट पाहणारे लोकच आज एखाद्या नवीन तंत्रज्ञानांना नाव ठेवतात की मी किती श्रेष्ठ आहे, माझ्यापेक्षा ते श्रेष्ठ नाही आहे. पण काय असतं तुम्हाला मी सांगतो की मान्य आहे तुमचं ज्ञान श्रेष्ठ आहे, पण तुम्ही त्याला वाटा ना, त्याला जल आंदोलन करा ना, त्याचे लाभार्थी तयार करा ना. त्यावेळी ते श्रेष्ठत्व तुम्ही सांगण्याची गरज नाही आहे. लाभार्थी लोकांनी आणि माझ्या मायबाप शेतकऱ्यांनी सांगावं की आम्हाला पाणीदार करणारं कोणतं श्रेष्ठ आहे म्हणून. आणि इथं श्रेष्ठ कनिष्ठाची लढाईच नाही आहे. तुम्हाला मी सांगतो, लढाई इथं एक आहे की माझा बाप श्रीमंत झाला पाहिजेत आणि त्याच्याकडे दोन पैसे आले पाहिजेत, बरोबर ही गोष्ट? बस.
आणि मला काय वाटतं माहिती आहे का <laughs> सर, आज तुम्हाला एवढं व्यस्त असताना सुद्धा जवळपास आज नाही म्हणलं तर 100 एक लोक तुम्हाला भेटणार शेतकरी, त्याला वेळ देणं आणि कुटुंबातला वेळ काढणं हे फार मोठी गोष्ट आहे. अजून काही प्रश्न असतील तर विचार.
हां, तुमचा प्रश्न काय? माईक द्या.
माझं नाव उमेश आगाव आहे. मी बीड जिल्ह्यातील परळी तालुका या तालुक्यातील दोनापूर या गावातून आलेलो आहे. आमच्याकडे काय आहे की आमची जी जमीन आहे पूर्ण अशी म्हणजे डोंगराच्या पायथ्याशी आहे.
मग तिथं असा एक प्रश्न पडतो की आम्ही जेव्हा शेताला पाणी देतो त्यावेळेस काय होतं, पाणी दिल्यानंतर ते पूर्ण एक एक दिशेला वाहतं ना, ते उताराच्या दिशेने. तर मग असा प्रश्न पडतो की समजा तिथे आपलं आपण जर काम केलं, आम्ही केलं, तर ते एक पाण्याचं म्हणजे एक उताराच्या दिशेने खालच्या जमिनीमध्ये एक असं असतं का की ते पूर्ण असं थोडंसं लवकर एक त्याचं पर्क्युलेशन थोडं खाली होईल, असं काही, अशी एक डाऊट आहे.
हां, हा प्रश्न बहुतांश ठिकाणी विचारला जातो की सर आमची उताराची जमीन आहे, मग आपण आमच्या भागात केलं तर मग ते उताराला खालून पण वाहून दुसरीकडे जातं का? आम्ही अशा ठिकाणी पण काम केलं आहे. खंडाळा पारगाव या तालुक्यामध्ये डोंगर माथ्याच्या पठारावर सह्याद्रीच्या आम्ही हे कामं केलीत. वाघोशी नावाचं गाव आहे, मिरजे नावाचं गाव आहे, घाटगेवाडी झगलवाडी या गावात केलं आहे. तर तिथं प्रचंड मोठ्या प्रमाणावर लोकांना फायदे जाणवलेत. आणि मला एक कळालं यातली एक गोष्ट की उतार आणि चढ हा जमिनीच्या वर दिसतोय आपल्याला. पाणी खाली उतरल्यावर उतार आणि चढ हे आपल्याला काय माहिती आहे?
लेवलच. हो.
किती सोपं आहे सांगा बरं मला तुम्ही.
हो.
ठीक आहे, आता डोंगर वर आहे जमिनीच्या वर आपल्याला उतार दिसतोय आणि आपण तिथं खड्डे करणार आहेत, पण ते खाली जमिनीच्या खाली उतरल्यावर वरचं स्ट्रक्चर खाली असं कोण म्हणलं तुम्हाला? बरोबर आहे का?
हो. हो.
खाली गेल्याच्या नंतर कसं आहे हे त्या जमिनीला आणि त्या पाण्यालाच माहीत असू द्या ना.
हो. हो.
आणि एक साधं गणित आहे की ज्यावेळेस आपण याला स्केलवर करतो, स्केलवर म्हणजे मोठ्या प्रमाणावर करतो, त्यावेळी पूर्ण एरिया कव्हर केला जात असतो. तुम्ही अल्प एरियावर केल्यावर तुम्ही हा प्रश्न मनामध्ये आणू शकता की बाबा इतक्या एरियामध्ये, पण आम्ही पाहिलेलं जे काही गणित आहे, आत्ता आम्ही वाघोशी नावाच्या गावाला दीपकजी माझ्यासोबत होते, एक धायगुडे नावाचे एक शेतकरी आहेत, त्यांना 35 एकर शेती होती आणि वर डोंगर होता आणि डोंगराच्या पायथ्याला शेती होती. आम्ही 35 शोष खड्डे तयार केले जून महिन्यामध्ये. तिकडं पाऊस थोडा लेट पडतो, दगड भरले त्याच्यात आणि योगायोगाने एका दिवशी मुसळधार पाऊस झाला. दीपकजी साक्षीला आहेत, त्यांचे व्हिडिओ आहेत आपली शेती आपली प्रयोगशाळावर. मी पाहणाऱ्या दर्शकांना हे सांगू इच्छितो की सगळेजण सर्च करा आणि वाघोशीचा व्हिडिओ पहा. त्या शेतकऱ्याला 3 विहिरी होत्या. ज्या दिवशी आम्ही काम करत होतो त्या दिवशी दीपकजींनी विहिरीत कॅमेरा टाकला होता. त्या 25 फूट 30 फूट 35 फूट खोलीच्या विहिरींमध्ये 1 फूट 1.5 फूट पाणी होतं आणि गवत उगवलेलं होतं. दीपकजी खरं नाही? आणि तो मुसळधार पाऊस केला पडला, जो पाणी अगोदर वाहून जायचं त्या 35 खड्ड्यात प्रत्येक एकरामध्ये जे दगड टाकून आम्ही जलताराचे शोषखड्डे केले ते पूर्णचे पूर्ण पाणी जमिनीत गेलं. अहो दुसऱ्या दिवशी आम्ही राहिलेलं काम करण्यासाठी त्या गावात आलोत. त्या शेतकऱ्यांना आनंदानं तुम्हाला मी सांगतो, आम्हाला शेतीत पाहायला नेलं आणि आश्चर्यानं अक्षरशः बेभावून होऊन नाचत होता शेतकरी, आनंदानं अक्षरशः रडत होता. अहो 35 फुटाची विहीर 25 फूट पाण्यानं भरली एका पावसात. मग लक्षात आलं की हे आलेलं 35 खड्ड्यामधलं पाणी सगळं जमिनीत गेलं आणि ते विहिरीतून बाहेर आलं. मग आम्हाला त्या ठिकाणी कळालं की कशाचा डोंगर आणि कशाचं खाली काय, जमिनीत पाणी जाणं हे महत्त्वाचं आहे. बरोबर ही गोष्ट. बस, आणखी काही प्रश्न आहेत कोणाचे?
नदीतले कुठे जमते.
नाही.
सर, ज्या ठिकाणी काळी माती एकच फूट आहे,
हां, घ्या ना.
एकच फूट माती आहे काळी माती आणि पूर्ण मुरूम आहे खाली, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला 6 फूट खोल खड्डा करावाच लागेल का असं?
हां, हे बघा, तुम्ही अशा ठिकाणी, मी तर पहिल्यांदा सांगतो की ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातो मला 2 फुटावर 3 फुटावर मुरुम दिसतो ना, मला एवढा प्रचंड आनंद होतो, कारण मी स्वतः बघितलेलं आहे मुरुमामध्ये पाणी स्पंजसारखं मुरवलं जातं, कारण पाण्याचा मित्र खडक म्हणूनच मुरुमाकडे पाहिलं जातं. बरोबर ही गोष्ट? हां, आता 1 फूट काळी असू द्या, 2 फूट काळी असू द्या, आणि 1 फुटापासून आता तुमचा प्रश्न 1 फूट काळी आणि खाली सलग 2 फुटापासून मुरुम आहे 15 फुटापर्यंत, तर तुम्ही 6 फुटापर्यंत त्याला खाली न्या, कारण त्या 1 एकरमधलं पाण्याचं वाहण्याचं प्रमाण जे आहे ते 4 बाय 4 आणि 6 फुटाचा शोष खड्डा केला आणि तो दगडानं भरला तर ते त्याला म्हणजे ते मेजरमेंट आहे, ते मोजमाप आहे त्याचं की ते कितीही येऊ द्या ते शोष खड्डा त्याला जिरवणार, म्हणून आपल्याला 6 फूट खोल त्याला न्यायचं आहे.
सलग मुरूम आहे, 15 फूटपर्यंत मुरूम आहे. ते जिरून
बरोबर आहे.
हो,
पण एखाद्या वेळेस 4 फुटावर हार्ड रॉक लागतो, म्हणजे जेसीबीचे दातं पण खाली जात नाहीत, अशा ठिकाणी 4 फुटावर सोडून त्या दगडानं भरा, त्याच्यात 2 खड्डे करा.
बरोबर.
आणि चढ उताराची जमीन जर असेल तुमच्याकडं पण तर 6 फूट खोल जरी गेला तरी 2 खड्डे करा, म्हणजे उताराला पाण्याला जलद गतीनं स्पीड असते.
हां, हो, बरोबर.
बरोबर आहे. मग एखाद्या वेळेस त्या स्पीडमध्ये तो खड्डा लवकर भरतो आणि ओव्हरफ्लो होतो. मग अशा ठिकाणी जर आपण 2 खड्डे केले तर 2 ठिकाणी पाणी वळवल्या जातं आणि त्या खड्ड्यातून मुरवल्या जातं.
बरोबर.
ठीक आहे, चला आता आपण व्हिडिओ बघू आणि व्हिडिओ बघून मग आपण शिवार फेरी करायला जाऊ.
हो.
खूप खूप धन्यवाद.
सेटिंग जे होतं त्याच्यावर जे थर येतो मातीचा दगडावर, तो दरवर्षीच हे साफ केला पाहिजे का काय साधारण ते दरवर्षीच केला पाहिजे?
दरवर्षीच केला पाहिजे. 1 फुटाचा थर येऊ द्या, 2 फुटाचा थर येऊ द्या, 3 फुटाचा थर येऊ द्या, दरवर्षी साफ करा. बरोबर आहे?
नदीतले गोटे जमतात ना?
हो, पण मोठ्या साईजचे, असे बारीक नाही. हां, आता तुम्हाला मी दाखवतो त्याची साईज काय असते. बरोबर आहे? त्या साईजप्रमाणे दगड असायला पाहिजेत. ठीक आहे, चला ओके.